हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? अपेक्षा करते की सगळे अगदी मस्त असतील, आनंदी असतील. आणि जर नसाल ना तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्कीच तुम्हाला एक motivation मिळेल, ज्यातून तुम्ही आनंदी व्हाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी काही ना पॉईंट्स तुमच्याशी शेअर करणार आहे, ज्यामुळे आयुष्यात सुखी आणि आयुष्य यशस्वी होण्यासाठी तुम्हाला या गोष्टी नक्की मदत करतील. तर बरेचदा काय होतं, आपण यशस्वी नाही आहे किंवा सुखी नाही आहे, नेहमी दुःखी राहतो, चिडचिड होते, नेहमीच आपल्याला अपयश मिळतं. या गोष्टींमुळे ना आपलं जे आयुष्य आहे ते आनंदी राहत नाही आणि आपण सुखी राहत नाही. तर काही पॉईंट्स जर आपण लक्षात घेतले, काही गोष्टी केल्या आणि त्या करणं खरंच खूप गरजेचं आहे. हाऊसवाईफ किंवा वर्किंग वुमनसाठी नाही तर पुरुष, स्त्री, वर्किंग, हाऊसवाईफ सगळ्यांसाठी या गोष्टी तेवढ्याच महत्त्वाच्या आहे. म्हणून आजचा व्हिडिओ फक्त स्त्रियांसाठीच आहे असं मी म्हणणार नाही, तर सगळे जे बघतायत ना, बरेचसे पुरुष वर्गही माझा व्हिडिओ बघतात. सो बरेचदा काय होतं, त्यांना असं वाटतं की मी असे मोटिवेशनल व्लॉग ना स्त्रियांसाठी आणि स्पेशली तेही गृहिणींसाठी करते, पण आजचा व्हिडिओ तसा नाही आहे. तर I hope video तुम्ही शेवटपर्यंत बघाल आणि शेवटी तुम्हाला यातून काय मिळालं हे सुद्धा मला सांगाल. चला मग आपल्या व्हिडिओची सुरुवात करूया. कसं आहे ना, सुख, यश, चांगल्या गोष्टी या आपोआप आपल्याजवळ कधीच येत नाही, त्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतात आणि हे प्रयत्न म्हणजे पुढचे सहा पॉईंट्स. तर ते काय काय आहे आपण बघूया. सगळ्यात पहिली गोष्ट ती करायची आहे ती म्हणजे स्वतःवर प्रेम करायचं आहे. कसं असतं ना, आपण स्वतःला आवडू, आपण स्वतःवर प्रेम केलं किंवा आपण किती मजबूत आहोत, आपण स्वतःकडे कसं बघतो, आपले विचार असू देत, आपली पर्सनॅलिटी असू देत, जर आपण खुश असू किंवा आपण स्वतःवर प्रेम केलं तरच दुसऱ्यांना ते पटेल आणि दुसरेही आपल्याला तेवढं महत्त्व देतील किंवा आपल्याला तेवढा इम्पॉर्टन्स आणि आपल्यावर प्रेम करतील. पण आपण काय चूक करतो, आपण नेहमी स्वतःला गृहीत धरतो, म्हणजे माझ्याकडून हे होणारच नाही, मला हे जमणारच नाही, माझ्यात तो कॉन्फिडन्सच नाही. मग त्या कोणतीही गोष्ट करण्यासाठी असू देत, अगदी छोटीशी छोटी गोष्ट असली ना तरीही आपण घाबरतो. जर हा कॉन्फिडन्स, जर ते नॉलेज आपल्याकडे असेल ना तर आपण बिनधास्तपणे कुणासमोरही बोलू शकतो आणि आपला कॉन्फिडन्स तिथे झळकतो. त्यामुळे स्वतःवर प्रेम केलं तर आपण स्वतःच आपोआप घडत असतो. त्यामुळे स्वतःवर प्रेम करा आणि जर काही गुण तुम्हाला नसतील तुमच्यामध्ये तर त्यासाठी ट्राय करा. बऱ्याचशा नवीन गोष्टी शिकता येतात किंवा आपल्यामध्ये जी कमी आहे ती आपण भरूनही काढू शकतो, पण त्यासाठी सुद्धा वेळच लागतो. कारण प्रत्येक गोष्ट ना म्हणजे एका दिवसात या सगळ्या गोष्टी पॉसिबल नसतात. माणूस हा हळूहळू शिकतो आणि ह्या सगळ्या आपल्या एक्सपिरियन्समधून ना बऱ्याचशा गोष्टींचा पिटारा त्याच्याकडे जमा होतो आणि ह्या सगळ्यामधून काय असतं, आपल्यामध्ये भरपूर नॉलेज जमा होतं. तर थोडक्यात मी हेच सांगेल की स्वतःवर प्रेम करा, स्वतःला कमी लेखू नका, म्हणजे दुसरे तुम्हाला कमी लेखणार नाही. त्यानंतरचा दुसऱ्या नंबरचा पॉईंट आहे तो म्हणजे टाईम मॅनेजमेंट. बरेचदा काय असतं, आता हे स्त्रियांच्या बाबतीत आणि स्पेशली गृहिणींच्या बाबतीत, का तर त्यांना वेळेचं महत्त्व नाही असे बरेचसे म्हणतातही, आणि खरं तर ते ख बरेचदा खरंसुद्धा असतं. कारण आपलं काय असतं, आपण दिवसभर घरीच आहेत म्हणून दिवसभर आपली कामं रेंगाळत आपण करत असतो. त्यापेक्षा आपलं काम आपण वेळेत केलं किंवा आपण वेळापत्रकच तयार केलं तर किती छान होईल ना. दिवसाचं, आठवड्याचं, महिन्याभराचं किंवा वर्षभराचं करा असं मी म्हणतच नाही आहे, पण आजच्या दिवशी तुम्ही उद्याचं रुटीन सेट करून बघा, वेळापत्रक सेट करून बघा आणि ते जर फॉलो करणं व्यवस्थित झालं तर एका आठवड्याचं करून बघा. कसं आहे ना, आपण दहा कामं ठरवली तर आपली त्यातली आठ कामं ही झालीच पाहिजे असं आपलं टार्गेट असायला हवं. त्यामुळे दिवसभरात ती दिवसभराची कामच करण्यापेक्षा पटापट आपली कामं करून आपल्याला इतर वेळेत काय करता येईल किंवा आपला जो अमूल्य वेळ आहे तो आपल्याला काय शिकण्यासाठी किंवा स्वतःला काय कसं घडवता येईल, स्वतःला कसं तयार करता येईल, मग ते कोणत्याही क्षेत्रात असू देत, कोणत्याही कामात असू देत, कुठलीही गोष्ट असू देत, अगदी छोटी किंवा मोठी, तर ह्या गोष्टीसाठी जर आपल्याला मिळ वेळ मिळाला तर आपण आणखी नवीन काहीतरी शिकू आणि त्यामुळे आपलंच नॉलेज वाढेल. त्यामुळे नुसतं घर घर किंवा ते काम काम खेळण्यापेक्षा ना घर, मुलं, फॅमिली, आपलं सगळं सगळं मान्य आहे मला की सगळं इम्पॉर्टंट आहे, पण हे सोडून आपणही एक माणूस आहोत, आपल्याही काही इच्छा असतात आणि मग जेव्हा त्या पूर्ण होत नाही किंवा आपल्याला आपल्यानुसार वागता येत नाही, काही शिकता येत नाही, तेव्हा मग आपण आनंदी राहत नाही, नेहमी दुःखी असतो आणि आपली चिडचिड चालू असते. म्हणून मग तुम्हाला सुखी यशस्वी होण्यासाठी काय करणं महत्त्वाचं आहे तर टाईम मॅनेजमेंट कुठल्याही क्षेत्रात ही सगळ्यात मोठी आणि बेस्ट गोष्ट आहे. त्यानंतर काय महत्त्वाचं आहे, तिसऱ्या नंबरचा पॉईंट हा सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. ॲक्च्युली ना सगळेच पॉईंट खूप महत्त्वाचेच आहे, म्हणून मी अगदी शॉर्ट म्हणजे सहा पॉईंट्स काढलेत. तर तिसरा पॉईंट आहे आपली मेंटल आणि फिजिकल फिटनेस. आनंदी राहायचं असेल किंवा कुठलं काम करायचं असेल तर त्यासाठी मेंटल आणि फिजिकल फिटनेस खूप महत्त्वाची आहे. बरेचदा काय होतं, आपलं डोकं चालत नाही, आपण खूप विचार करतो, बऱ्याचशा गोष्टी विसरतो आणि मग त्या सगळ्यांचा ना आपल्याला त्रास होतो. मग ते आपलं ऑफिसचं काम असू देत किंवा घरी राहणारी स्त्री आहे तिचं घरातलं काम असू देत, त्यासाठी आपली फिजिकल आणि मेंटल हेल्थ खूप महत्त्वाची असते. आता मेंटल हेल्थसाठी साठी आपण मेडिटेशन करू शकतो किंवा एखादं छानसं बुक वाचू शकतो, ज्यामुळे आपली ना मेंटल हेल्थ खूप छान राहते. आणि फिजिकल फिटनेससाठी आपल्याला योगा करायचा आहे, जिम करायचा आहे, एक्सरसाइज जे तुमच्याकडनं पॉसिबल आहेत ना ती करत ती गोष्ट करा. कारण कसं असतं ना, जेव्हा आपण आजारी असतो म्हणजे आपली फिजिकल हेल्थ चांगली नसते आणि जेव्हा आपण कसल्या तरी गोष्टीचं टेन्शन घेतो, डोक्यामध्ये खूप विचार चालू असतो, अशा वेळी तुम्ही आनंदी राहू शकता का किंवा मग एखादं चांगलं काम करू शकता का? नाही ना, कारण मेंटली आणि फिजिकली आपण तयारच नसतो तो त्राण घेण्यासाठी.
त्यामुळे यासुद्धा गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहे, त्यावर काम करायचं आहे. मेडिटेशन, योगा खूप मस्ट आहे आणि या दोन्ही गोष्टी जेव्हा आपल्याकडे असतील ना तेव्हा आपल्याला कुठलीही गोष्ट करायला कुणीही अडवू शकत नाही आणि आपण अगदी कॉन्फिडन्सने ती गोष्ट करतो, कारण आपल्याला माहिती असतं की आपण फिजिकली फिट आहे आणि मेंटलीही फिट आहे. सो आपल्या फिजिकल आणि मेंटल फिटनेसकडे लक्ष द्या, ज्या ज्यामुळे तुम्ही सुखी आणि यशस्वीसुद्धा होऊ शकता. आता चौथ्या नंबरचा पॉईंट, हा तर मी बऱ्याचदा सांगितलेला आहे आणि आपल्याला बऱ्याच जणांना हा माहितीसुद्धा आहे, बऱ्याच काय आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पण आपण तो बरेचदा ना विसरून जातो किंवा टाळतो. तर चौथ्या नंबरचा पॉईंट काय आहे तो म्हणजे stay away from toxic people. आता खरं सांगायचं तर प्रत्येक माणूस हा वेगळा असतो. आता हा व्यक्ती खराब आहे किंवा हा व्यक्ती चांगला नाही आहे असं आपण म्हणू शकत नाही, कारण प्रत्येकाची विचार करण्याची पद्धत, प्रत्येकाचं राहणीमान, प्रत्येकाचं बोलणं वागणं सगळं वेगवेगळं असतं. त्यांच्या साच्याप्रमाणे तुम्ही फिट होणार नाही आणि तुमच्या साच्याप्रमाणे ते फिट होणार नाही. पण बरेचदा ना आपल्या आजूबाजूला, आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये, सोसायटीमध्ये, ऑफिसमध्ये, शेजारी, इव्हन घरातही अशी काही माणसं असतात ज्यांची ज्यांचे विचार किंवा ज्यांचं म्हणणं ते आपल्यावर लादण्याचा प्रयत्न करतात. आणि बरेचदा तर अशी लोकं सोडा, कधीकधी आपलं आपल्या आई, बहीण, नवरा, मुलगा यांच्याशीही पटत नाही, कारण कारण प्रत्येकजण हा वेगळा माणूस आहे, प्रत्येकाची विचार करण्याची पद्धत वेगळी आहे. पण आता या लोकांपासून आपण दूर तर नाही राहू शकत ना, म्हणून या लोकांना इग्नोर करायचं. आणि जी अशी त्रास देणारी लोकं आहेत ज्यांच्यापासून आपल्याला खरंच त्रास होतो किंवा आपण मेंटली फिट राहत नाही, अशा लोकांपासून दूर राहायचं. आणि जसं मी बोलले की काही व्यक्ती तर आपल्या घरातलेच असतात, तर त्यांच्याशी कसं डील करायचं, तर एक सोपा सरळ मार्ग आहे की त्यांच्याशी जेवढं शक्य आहे ना तेवढं कमीच बोलायचं. त्यांच्या ते लक्षात येतं आणि त्यांच्या कुठल्या गोष्टीमुळे त्रास होतो ना त्या गोष्टी त्यांच्याशी डिस्कसच करायच्या नाही किंवा त्या गोष्टी घडूच नये यावर तरी काम करायचं, कारण त्यातून त्यांना तर त्रास होणार नाही, त्रास होतो तो फक्त आपल्याला, कारण त्यांच्या गोष्टी, त्यांचे विचार, त्यांची मतं ते आपल्यावर लादण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे त्या लोकांपासून जेवढं लांब राहता येईल किंवा कमी बोलता येईल, त्यांना इग्नोर करता येईल तेवढं आपल्यासाठी चांगलं असतं. कारण या लोकांचा विचार, त्यांचे मतं हे सगळे आपल्याला पटत नाही आणि जेव्हा आपल्याला ते करावे लागतात किंवा त्यांच्या मनाप्रमाणे वागावं लागतं ना, तेव्हा आपण आपल्याला काय करायचं आहे ना तेही नीट करू शकत नाही, कारण आपल्या ना डोक्यावर तो ताण असतो, जे आपल्याला करायचं नाही आहे ते आपल्याला कधी कधी करावं लागतं. आणि आपल्या मनाविरुद्ध किंवा इच्छेविरुद्ध जेव्हा एखादी गोष्टी आपण करतो तर एकतर ते कामही व्यवस्थित होत नाही आणि आपली ती इच्छाही नसते. सो बघा, खरं तर हे थोडं कठीणच आहे, पण शक्य होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करा, त्यामुळे आपणच सुखी राहू. कारण इतर समोरची जी व्यक्ती आहे ती तर ऑलरेडी सुखीच आहे, कारण तिच्या मनाप्रमाणे ती सगळ्या गोष्टी घडवण्याचा प्रयत्न करते आहे. असो, आता पाचव्या नंबरचा पॉईंट, आणि हा सुद्धा ना कधीकधी आपल्या अपयशाच्या मागे खूप मोठं कारण असू शकतं. बरेचदा आता पाचवा पॉईंट पहिले मी सांगते, तो म्हणजे लोकांचा विचार करणं सोडून द्या. बरेचदा काय होतं की आपल्याला एखादी गोष्ट करायची असते, पण हा काय म्हणेल, ही काय म्हणेल, लोक काय म्हणतील, माझ्या घरचे काय म्हणतील, शेजारी काय म्हणतील, नातेवाईक काय म्हणतील, बाप रे, या विचारांनी आपण ती गोष्टच करत नाही. तर कुठल्या गोष्टी, अगदी छोट्या छोट्या गोष्टी, कुठले कपडे घालायचे, डान्स करायचा का, माझी हॉबी हे आहे, मला हा जॉब करायचा आहे, मला हे काम करायचं आहे, काहीही इतरांचा विचार करून ही गोष्ट किंवा हे काम माझ्या स्टेटसला सूट करणार नाही, लोक मला काय म्हणतील या विचाराने सुद्धा आपण बरीचशी कामांना टाळून देतो आणि छोट्या छोट्या गोष्टींमध्ये हातच घालत नाही. पण लोक काय म्हणतील याचा विचार करणं सोडून दिलं आणि त्या कामांमध्ये आपण वर्क केलं तर काय माहिती आज ती छोटी गोष्ट आहे पण ती कधी मोठी होईल हे आपल्याला काहीच माहिती नसतं, ती कधीही खूप मोठी होऊ शकते. म्हणून लोकांचा खूप विचार करायचा नाही. लोक कसं आहे, छोटी गोष्ट केली तरीही बोलणार आहे, मोठी गोष्ट केली तरीही बोलणार आहे, काही केलं तरीही बोलणार, काही नाही केलं तरीही बोलणार आहे. परत मला तेच सांगायला आवडेल की प्रत्येक माणूस हा वेगवेगळा असतो. एखाद्याला ती गोष्ट आवडू शकते, एखाद्याला नाही आवडू शकत. जसं मी माझा एक्सपिरियन्स शेअर करते. कधी कधी बऱ्याच जणांना वाटतं, म्हणजे समजा एक व्यक्ती आहे, त्यांना असं वाटतं की शी कशी नाचते, डान्स तर येत नाही, काय कपडे घालते, सगळ्या गोष्टींमध्ये पुढे पुढे करतं, असं बऱ्याच जणांना वाटू शकतं. पण तेच बऱ्याच जणी अशासुद्धा आहे की त्यांना मी खूप आवडते, माझं प्रत्येक गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व होणं, नाचता येत नाही तरीही नाचणं, प्रत्येक गोष्टीमध्ये इंटरेस्ट दाखवणं, मी का अशी नाही आहे असं सुद्धा त्यांना वाटतं. म्हणूनच बरीचशी अशी वेगवेगळी पर्सनॅलिटी असते. एखाद्याला आपण आवडतो, एखाद्याला नाही आवडत. आता ज्यांना नाही आवडत त्यावर काम करण्यापेक्षा आपण ज्याला आवडतो त्यांच्यासोबत राहून आपण छान काम करू शकतो की. म्हणून लोकांचा खूप विचार करायचा नाही. आपल्याला छोट्या गोष्टीची एखादी सुरुवात करायची असेल तर मनसोक्त करा, कुणाचाही विचार करू नका. आणि ऑफकोर्स यामध्ये आपल्या मर्यादा काय आहे, आपली फॅमिली काय आहे, आपण कुठे राहतो, या सगळ्या गोष्टीही मॅटर करतात. त्याचं भान आपण नक्कीच ठेवलं पाहिजे. सो चला मग, आत्ता तुम्ही आत्तापर्यंत कोणाचा विचार करत होता तर आत्ता तो सोडून द्या आणि आपल्या कामाला लागला. तर आता सगळ्यात शेवटचा सहाव्या नंबरचा पॉईंट, तो म्हणजे काहीतरी नवीन शिका. बरेचदा काय होतं, स्पेशली आपल्या गृहिणींचं, आपण रोजचं तेच तेच काम करत असतो सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत, आणि त्या कामांची खरं तर सवय झालेली असते, पण तरीही आपल्याला ते काम बोरिंग, कंटाळवाणं वाटतं आणि त्यामुळे मग आपली चिडचिड होते, कारण नवीन आपल्याला काहीच करायला मिळत नाही. तर घरातलं काम करू नका असं मी म्हणत नाही आहे, ते आपल्याला करायचंच आहे. आपलं घर असतं, आपली माणसं असतात, त्यांची काळजी, आपल्या घराची काळजी, या तर मस्ट गोष्टी आहेत आणि आपल्या स्वतःलासुद्धा त्या आवडतात. पण काय होतं, तीच तीच गोष्ट करून आपण कंटाळतो. म्हणून एक ब्रेक म्हणून किंवा आपल्या रुटीनमध्ये काहीतरी वेगळं पण म्हणून काहीतरी नवीन शिका.
जी तुमची हॉबी मागे राहिली असेल ती पुढे नव्याने जोपासा किंवा एखादा नवीन छंद तुम्हाला आत्ता करायची इच्छा होत असेल तर ती करा. भलेही त्या गोष्टीचा तुमच्या रोजच्या वातावरणात किंवा पैसे कमावण्यामध्ये तेवढा काही इम्पॉर्टन्स नसेल, पण आपल्या स्वतःसाठी एक छान नवीन गोष्ट शिकता यावी, इतर लोकांशी, अनोळखी लोकांशी एक नवीन फ्रेंड सर्कल तयार व्हावं, यासाठीही काही गोष्टी कराव्या लागतात. थोडं अपडेट राहावं लागतं, बाहेरचं नॉलेज आपल्याला असायला हवं. थोडं चार लोकांमध्ये आपण वावरलो की एखादी ना लगेच आपल्याला नवीन गोष्ट शिकायला मिळते, ती आपल्याला घरी राहून कधीच शिकायला मिळणार नाही. आणि अगदी छोटीशी गोष्ट असते पण आपल्याला ती माहितीसुद्धा नसते. म्हणून थोडंसं बाहेर पडा, नवीन गोष्टी शिका, नवीन फ्रेंड सर्कल बनवा. ह्या सगळ्या गोष्टी इतक्या इम्पॉर्टंट आहे ना. आणि मी असं म्हणत नाही की यशस्वी म्हणजे तुमच्या जॉबमध्येच खूप तुम्हाला यशस्वी व्हायचं आहे त्यासाठीच फक्त या गोष्टी करायच्या आहे, तर नाही. अगदी हाऊसवाईफ म्हणजे माझ्यासारख्या, माझ्या मैत्रिणी, तुम्ही सगळ्या, तुम्हालासुद्धा एखाद्या छोट्याशा गोष्टीमध्ये यशस्वी होण्यासाठी ना हे सगळे पॉईंट्स तेवढेच महत्त्वाचे आहे. कारण एखादी छोटी गोष्ट आपण करतो पण त्या गोष्टीला तेवढं महत्त्व देत नाही. का तर लोक काय म्हणतील, माझ्यात तो कॉन्फिडन्स नाही आहे, त्यानंतर मला वेळ मिळत नाही, माझ्या आजूबाजूला अशी लोकं आहेत जी मला ते करण्यापासून मनाई करतात किंवा टोकतात, त्यामुळे ती गोष्ट तशीच राहून जाते आणि आपला यशस्वी होण्याचा तो प्रवासच सुरूच होत नाही. त्यामुळे हे सगळे पॉईंट्स तुम्ही लक्षात घ्या. स्पेशली आता सगळ्यांसाठीच व्हिडिओ होता, पण तरीही मला स्पेशली गृहिणींना, स्त्रियांसाठी सांगायला जास्त आवडेल, कारण त्यांना ना सतत motivation ची गरज असते. सतत घरी राहून तीच काम करून कंटाळवाणं रुटीन करण्यापेक्षा नवीन आपल्याला जेव्हा एखादं motivation मिळतं तेव्हा लगेचच आपण एखाद्या नवीन कामाची सुरुवात करतो किंवा आपल्या रुटीनमध्ये तरी बदल करतो. सो परत मी माझ्या मैत्रिणींना हेच सांगेल की यातले काही पॉईंट्स तुम्ही आत्तापर्यंत फॉलो केलेही असतील, कारण जसं लोकांचा विचार करणं सोडून द्या, टॉक्सिक लोकांपासून दूर राहा, हे बरेचदा मी सांगितलेलं आहे. त्यानंतर वेळापत्रक लवकरच मी तुमच्याशी शेअर करेल की ते कसं सेट करायचं, त्याने ना भरपूर आपल्याला वेळ मिळतो. नाहीतर काय आपल्याला काही कामच नाही आहे म्हणून दिवसभर आपण स्वयंपाक करणे, भांडी धुणी याच गोष्टींमध्ये नुसतं तिथेच वर्तुळासारखं फिरत असतो. चला तर मग मला वाटतं की आजपासूनच हा व्हिडिओ पाहिल्यापासूनच काहीतरी एक नवीन टार्गेट सेट करा, ज्यामुळे तुम्ही सुखीही राहाल आणि यशस्वी होण्यासाठीही तुम्हाला मदत होईल. तर I hope हे जे पॉईंट आहे तुम्ही नक्की फॉलो कराल. कसा वाटला व्हिडिओ, थोडा आनंदी किंवा थोडं एक motivation मिळालं असेल तर मला कमेंट करून तुम्ही सांगितलं तर मलाही आणखी एक motivation मिळेल आणि आनंदही होईल. सो चला मग आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करा आणि तुमच्या आणखी मैत्रिणींना, बहिणींना कोणाला शेअर करायचा असेल तर तोही तुम्ही करू शकता, त्यांच्यापर्यंतही हे motivation पोहोचवा. चला मग आपण उद्या भेटूया. बाय.